पेट्रोल भरण्यासाठी पंपावर गेल्यावर तुम्ही कधी कॅश देत असाल तर कधी फोनपे किंवा पेटीएम करत असाल किंवा क्रेडिट कार्डचा वापर करत असाल. यावर काही रिवॉर्ड्स पॉइंट्स मिळतात, जे पुढच्या वेळी कामात येतात. पण एका महिलेने तर याच पॉइंट्सचा वापर करून मोफत चक्क बावीस लाख रुपयांचं पेट्रोल भरून घेतलं. तिने अशी आयडिया केली की तुम्हीही ऐकून हैराण व्हाल. मेट्रोच्या एका रिपोर्टनुसार अमेरिकेत राहणारी पंचेचाळीस वर्षीय डॉन थॉम्पसन रोज नेब्रास्काच्या एका पंपावरून पेट्रोल भरत होती. यासाठी रिवॉर्ड कार्डचा वापर करत होती. तिच्या पॉइंट्सने ती बिल देत होती. तिला एकही पैसा द्यावा लागत नव्हता. पण एका गडबडीमुळे तिने लाखो रुपये वाचवले होते. झालं असं की दोन हजार बावीस मध्ये पेट्रोल पंपाने आपलं सॉफ्टवेअर अपडेट केलं. त्यानंतर त्यात बिघाड झाला. यामुळे झालं असं की याने लॉयल्टी कार्ड असलेल्या ग्राहकांना संधी मिळाली. कारण जर तुम्ही या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून दोनदा कार्ड स्वाईप केलं तर पेट्रोल पंपचं सॉफ्टवेअर डेमो मोडवर जात होतं. म्हणजे सगळं काही डेमोच्या माध्यमातून होत होतं. म्हणजे यासाठी काही पैसे द्यावे लागत नव्हते. या महिलेने जेव्हा हे पहिल्यांदा पाहिलं तर पुन्हा पुन्हा ती असंच करत होती. तिचा एक रुपया पण कट झाला नाही. असं करत करत महिलेने एका वर्षात पाचशे दहा वेळा पेट्रोल भरलं. कधी कधी तर ती दिवसातून अनेकदा पेट्रोल भरायला येत होती. एक वर्षाने जेव्हा पेट्रोल पंपच्या लोकांनी हिशेब केला तेव्हा त्यांना बिघाडाचा संशय आला. त्यांची चौकशी केली तेव्हा समजलं की महिलेने सत्तावीस हजार डॉलर म्हणजे साधारण बावीस लाख रुपयांचं पेट्रोल मोफत भरलं. त्यांनी लगेच पोलिसांना संपर्क केला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात थॉम्पसन अनेकदा पंपावर पेट्रोल भरताना दिसली. पोलिसांनी सांगितलं की महिलेने तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस ते एक जून दोन हजार तेवीस दरम्यान रिवॉर्ड कार्डचा वापर करून पाचशे दहा वेळा पेट्रोल भरलं. पोलिसांना कार्डचा वापर करणाऱ्या आणखी एका महिलेची माहिती मिळाली. चौकशी केली तर महिलेने सांगितलं की तिला याबाबत माहीत नव्हतं. ती पूर्ण पैसे भरण्यास तयार आहे. सध्या ही केस कोर्टात सुरू आहे.